असा वेगळा आहे, इंटरेस्टिंग आहे आणि वैज्ञानिक आहे. आपल्या भारताचा जो अणुऊर्जा विभाग आहे आणि भारताची आपली अंतराळ संशोधन संस्था अर्थात ISRO यांच्या वतीनं दिनांक पंचवीस ऑक्टोबरपासून एकतीस डिसेंबरपर्यंत एक वैज्ञानिक बलून अवकाशामध्ये सोडली जाणार आहेत. हैदराबाद या ठिकाणी Tata Institute of Fundamental Research आहे, त्या ठिकाणावरून ही बलून सोडली जाणार आहेत. आणि या बलूनचं काय तर काय काहीतरी संशोधनाचं काम आहे, ते काय त्यांनी आपल्याला जाहीर केलेलं नाही. आता त्यांना काय संशोधन करायचं त्यांचं त्यांना माहिती. परंतु ही जी सोडलेली बलून आहेत, हैदराबाद येथून सोडलेली बलून, तर वाऱ्याच्या दिशेनं हैदराबादपासून दोनशे ते साडेतीनशे किलोमीटरच्या दरम्यान जमिनीवर पडू शकतात किंवा उतरू शकतात. तर आता या माध्यमातून काय आव्हान आहे की अहिल्यानगर जिल्हा असेल, संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, नांदेड असेल, बीड असेल, सोलापूर असेल, सांगली, सातारा, त्याचबरोबर चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यामध्ये ही बलून उतरण्याची दाट शक्यता आहे. तर मग आपण काय करायचं किंवा या जिल्ह्यातील नागरिकांनी काय करायचं की ज्या ठिकाणी हे बलून उतरेल, तर बलून आपल्याला माहिती पडलं की एखाद्या ठिकाणी बलून उतरलं आहे, तर त्या बलूनची माहिती आपण जवळच्या पोलीस स्टेशनला किंवा पोस्ट ऑफिसला, त्याचबरोबर आपण जिल्हा प्रशासनाला ही माहिती देऊ शकतो. आणि याच्या बदल्यात काय, तर आपल्याला याच्या बदल्यात ISRO आणि या अणुऊर्जा विभागामार्फत आपल्याला चांगलं बक्षीस दिलं जाणार आहे असं त्यांनी जाहीरसुद्धा केलेलं आहे. परिसरामध्ये असा बलून आपल्याला आढळून आला तर आपण काय करायचं की त्याला आपण काळजी ही घ्यायची की त्याला हात लावायचा नाही, त्याच्याशी काहीही छेडछाड करायची नाही, नाहीतर आपण त्याला खोलून बिलून पाहत बसणार. तर तसं कृपया कुणीही करू नये, कारण त्याच्यामध्ये जी माहिती साठवलेली आहे ती माहिती आपल्या एका छोट्याशा चुकीमुळं ती माहिती नष्ट होऊ शकते आणि त्यांच्या मेहनतीवर आपल्यामुळं पाणी पेरलं जाऊ शकतं. त्यामुळं आणि दुसरी एक गोष्ट की ते आकाशात भ्रमण करतायत आणि खाली येत आहेत, तर या एकूण प्रोसेसमध्ये त्याच्यामध्ये एक उच्च दाबाची विद्युत शक्ती तयार झालेली असू शकते, त्यामुळं आपल्याला त्याला हात लावला तर करंटसुद्धा बसू शकतो. त्यामुळं त्याला कसल्याही प्रकारचा हात आपण लावायचा नाही, त्याचा फोटो घ्यायचा दुरून आणि पोस्ट ऑफिस असेल किंवा जवळचं पोलीस स्टेशन असेल किंवा जिल्हा प्रशासनाशी आपण याबाबतची माहिती द्यायची. तर चला आपण वाट पाहू, आपल्याला पण अशी संधी मिळावी की आपल्या परिसरामध्ये हा बलून उतरावा आणि आपण त्याची माहिती या संशोधन विभागाला द्यावी. नवीन काहीतरी आहे, इंटरेस्टिंग आहे म्हणून हा व्हिडिओ बनवला. तुम्हा सर्वांना याविषयीची माहिती द्यावी यासाठी हा व्हिडिओ बनवला. चला, धन्यवाद.